MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आरटीओचे ई चलन असल्याचं भासवून पाठवलेल्या बनावट ॲप फाईलद्वारे मंगळवेढा तालुक्यातील एका तरुणाची तब्बल 5 लाखांहून अधिक रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात सायबर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास निरीक्षक बोरी गिड्डे करत आहेत. फिर्यादी नागेश भगवान निंबाळकर, वयवर्ष 36, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हे 22 डिसेंबर रोजी मंगळवेढा शहरात असताना त्यांच्या मोबाईलवरील व्हॉट्सॲपवर ओळखीच्या व्यक्तीच्या नंबरवरून आरटीओ ई चलन ॲप नावाची फाईल प्राप्त झाली. आरटीओ चलनाची पावती असावी असा समज करून त्यांनी ती फाईल ओपन केली. फाईल ओपन केल्यानंतर इंग्रजी भाषेत नेक्स्ट नेक्स्ट असे पर्याय येत गेले. शेवटी पे UPI 50 रुपयेचा चार्ज असा पर्याय दिसल्यानं त्यांनी व्यवहार न करता बाहेर पडले. मात्र त्यानंतर त्यांच्या नकळत त्यांच्या मोबाईलवरून बँकिंग ॲपशी संबंधित प्रक्रिया सुरू झाल्याचं निष्पन्न झालं. 23 डिसेंबर 2025 रोजी सकाळी मोबाईल तपासला असता SBI YONO app registration, OTP तसेच नवीन लाभार्थी जोडल्याचे संदेश आले. त्यानंतर सकाळी 11:30 ते 11 वाजून 48 मिनिटांनी त्यांच्या स्टेट बँक खात्यातून 3,99,997 रुपये, 1.5 लाख रुपये तसेच 49,996 रुपये असा एकूण 5 लाखांहून अधिक रुपये IMPSद्वारे परस्पर वेगवेगळ्या खात्यात वर्ग करण्यात आले. फसवणूक लक्षात येताच फिर्यादी निंबाळकर यांनी तत्काळ सायबर हेल्पलाईन व संबंधित SBI शाखेशी संपर्क साधून खाते होल्ड करण्याची विनंती केली. मात्र त्यानंतरही काही रक्कम वळती झाल्याचं उघड झालं. या प्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक बोरी गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर फसवणुकीचा सखोल तपास सुरू करण्यात आलाय.